पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. कपिवरे महाप्रभु हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री सरस्वती नमः. तेथे रामोनी लक्ष्मण गेला धर्म निर्माण फळे गळे संपूर्ण वृक्षारोपण तिरम्य.
रम्य चरितं रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनम्. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. भगवान प्रभू रामचंद्रांच्या कृपेवरून तसेच गुरुवर्य जनार्दन स्वामी साष्टांग प्रणिपात करून पैठण निवासी शांतिब्रह्म एकनाथ महाराज या अध्यायाचा उर्वरित कथानुसंधान पुढील प्रमाणे चालवत आहेत. झालेला कथाभाग सर्वांनी सादरतेने सर्वांगाचे कान करून सुंदर अशा रामभक्तांच्या वाचक सूचकांच्या मुखामध्ये आपण श्रवण केलेला आहे. आणि या उरलेल्या अध्यायाची सेवा गावकरी मंडळाच्या वतीने आमच्याकडे आलेली आहे. म्हणून हनुमंतरायाचं दर्शन घेऊन साक्षात भगवान महादेवाच्या मूर्ती सर्व श्रोते मंडळे वाचक सूचक या सर्वांचं दर्शन घेऊन माता माऊल्यांचं दर्शन घेऊन गावकरी मंडळीचं दर्शन घेऊन चिंतनाला सुरुवात आहे. ज्या वेळेला राजा रावणाने काळनेमीला पाया पडून बोलायला सुरुवात केलेली आहे, शास्त्रकार सांगतात काळनेमी त्याच ठिकाणी सावध झालेला आहे. का बरं? पाच लोक कधी पाया पडत नाही आणि पाच लोक ज्या टायमाला पाया पडू लागले त्या टायमाला आपण सावध व्हायला पाहिजे. कोणी कोणी वाकल्याच्या नंतर सावध व्हायला पाहिजे. जोपर्यंत धनुष्याची दोरी सरळ आहे तोपर्यंत धोका नाही. आणि एकदा का धनुष्याची दोरी जर बाण लावल्याच्या नंतर जर ओढली तर वाकते की नाही?
मग उंदर जर इकडे तिकडे उड्या मारू लागले तर त्या टायमाला मांजर हे सरळ उभं राहते का वाकून उभं राहतंय? वाकून उभं राहत आहे. साप जर चावायचा असेल, फणा काढलेला साप कधी दंश करीत नाही आणि जप धरून बसलेला साप, वाकलेला साप चावल्याशिवाय राहत नाही. तसा दुर्जन कधी कोणाच्या पाया पडत नाही. शास्त्रकार सांगतात दोन लोक कधीच वाकत नाही. नमंती फलिनो वृक्षा नमंती गुणिनो जनः शुष्क काष्ठस्य मूर्खस्य न नमंती कदाचन. वाळलेले लाकूड कधी वाकत आहे का? तसे अज्ञानी माणसं, गर्विष्ठ माणसं वाकतात का? पाया पडतात का? आजपर्यंत राजा रावण कोणाच्याच पाया पडला नाही. आणि ज्या वेळेला पाया पडोनी रावणे अर्धराजी देईन म्हणे, काळनेमी तिथं सावध झाला. परंतु काळनेमीला नाही म्हणायची हिंमत झाली नाही. कारण का? नाही म्हणलं तर इथं रावण मारील आणि गेलो तरी मरण आहे. मरण दोन्हीकडे आहे. संसार केला तरी मरण आहे आणि परमार्थ केला तरी मरण आहे. मग कोण्या ठिकाणी मरावं हा काळनेमीचा संदेश आहे. काळनेमीने विचार केला, या रावणाच्या हातानं मरण्यापेक्षा श्रीराम भक्ता पुढे मरे त्याचे भाग्य गाडे. या रामभक्ताच्या हातानं मरण जर आलं तर मी कृत्य कृत्य होईल. म्हणून एकदम त्या काळनेमीनं राजा रावणाला मान देऊन तो काळनेमी रावणानं सांगितलेल्या जाग्यावर आला. काय केलं का?
आपण होऊन अग्निहोत्र तापस वेशे निशाचर
निशाचर
दिशे उपवासी निरंतर गेले उदर खपाटे.
खपाटे. प्रभु रामचंद्र भगवान की जय. महाराष्ट्रातील थोर असे नामवंत विचारवंत सुप्रसिद्ध कीर्तन केसरी रामायणाचार्य बाबूरावजी महाराज बरबडीकर, नारायणजी महाराज बरबडीकर, बाबूरावजी महाराज ताटलिमलेकर या सर्वांचं आगमन झालेलं आहे. त्या काळनेमीनं महाराज अग्निहोत्र धारण केलेला आहे. तापस आता वेद धारण करून बसलेला आहे.
माधव दादा संभार परिधान त्याशी करांबर भगवी वाढल्या सुखफाल आदि विचित्र गासती.
राजा रावणानं बोलायला सुरुवात केलेली होती. काळनेमी हनुमंतरायाला जर फसवायचा असल तर कोण बनावं लागल? महाराज बनावं लागेल. आणि महाराज बनल्याच्या नंतर कतेशी वर्णावा रघुनंदन, निष्ठा दावावी ब्रह्मज्ञाना. निष्ठा दावावी का निष्ठा आचरणात आणावी? ब्रह्मज्ञान कशाला म्हणावं? आपण सांगतो ते ब्रह्मज्ञान नाही. न करिरे संग राहे रे निश्चळ, लागून दुर्बळ ममतेचा, या नावे अद्वैत खरे ब्रह्मज्ञान. श्लोकार्धेन प्रवक्ष्यामि यदुक्तम ग्रंथ कोटीभि, ब्रह्म सत्य जगन मिथ्या, जीवो ब्रह्मैव नापरा. म्हणून या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे त्या काळनेमीनं तापसाचा वेश धारण केलेला आहे. डोक्यावर जटा वाढले, काय झालं का?
कमळ हातलिंग उडाले केशांत भान प्रत देता जप करीत एकाग्र.
आणि त्या काळनेमीनं महाराज नकली महाराजांचा वेश धारण केलेला आहे. श्रीमद भागवतामध्ये चिंतन असं आलेलं आहे, देवाच्या समोर सोंग ढोंग चालत नाही आणि ज्यांनी ज्यांनी सोंग ढोंग केले त्या माणसाला दंड मिळाल्याशिवाय राहू शकत नाही. म्हणून या काळनेमीनं स्वार्था करता महाराज झाला आणि स्वार्था करता जप करू लागला.
हाती घे जपमाळी बुबुळे नेती भवनांतरिया.
बरोबर
जैशी खेळ लिंगाला विधी कैशी शेरी
दिसत आहे.
सदा.
त्या काळनेमीनं हातामध्ये जपमाळ घेतलेली आहे. आता माळ कोण्या बोटावर धारण करावी? तुम्ही आम्ही माळ जपतो. माळ जपत असताना आपण या बोटाचा स्पर्श माळीला होता कामा नाही. आणि ज्या बोटावर माला धारण केली त्या बोटाचा अग्रभाग आपल्या हृदयाकडे असला पाहिजे. परंतु काळनेमी कसा माळ जपू लागला? एखाद्या शेतकऱ्यानं ते येटनामध्ये असते त्याला काय म्हणावं? कोडक म्हणतात की नाही? कोडक जसं वडावं तसं काळनेमी जप करू लागला.
आय घालून या राजन करून एकाग्र मन बक धरुनिया ध्यान पाहे आगमन.
कपिते. आणि ज्या टायमाला तो काळनेमी जप करू लागला, एकाग्र मन केलेला आहे आणि ध्यान धरलेलं आहे. कसं ध्यान धरलेलं आहे? धरुनिया बकवत ध्यान. बक या शब्दाचा अर्थ काय? बक म्हणजे बगळा. आपल्या गावाच्या जवळ नदी आहे ना, ते बगळा महाराज कोणते कपडे धारण करतो? पांढरे शुभ्र कपडे धारण करतो. पाण्यामध्ये जातो. किती पाण्यामध्ये जातो बाबुरावजी महाराज? गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये. आपल्या गुडघ्या इतक्या, त्याच्या गुडघ्या इतक्या आणि त्याच्या गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये उभं राहून ध्यान करतो. पण कसं ध्यान करतो? तर त्या बगळ्याचं फक्त लक्ष असतंय महाराज देवाकडे का माशाकडे. तसा तो काय नेहमी ध्यान करू लागला आहे,
जड राशी कुठे स्फोट हायसा देख दिसता है.
दिसत आहे. उदका माझी असे बघ, पाण्यामध्ये जसा पाण्यामध्ये उभं राहून बगळा ध्यान करतो आणि त्या पाण्यामध्ये राहणाऱ्या जलचर असलेल्या मासोळ्या त्याला वाटते बापा बापा केवढा महाराज. आज समाजाची रीत अशी प्रल्हाद मामा, ओरिजिनल साधू जगाला कळत नाही. शास्त्रकार सांगतात तीन गोष्टी जगाला कळत नाही. कोणत्या कोणत्या तीन गोष्टी कळत नाही? एक नंबर माणसाला देव कळत आहे का? कळत नाही. दोन नंबर माणसाला संत कळतात का? कळत नाही. आणि तीन नंबर माणसाला वेळ कळती का? वेळ कळत नाही. संत कळत नाही आणि भगवंत कळत नाही. समाजाची दृष्टी अशी झालेली आहे महाराज, गाडी बॉडी आणि दाढी जर असेल तर बापा बापा लई मोठा महाराज, जास्त पाकिटाचा असला की लई मोठा महाराज. अशी आपल्या समाजाची दृष्टी माशासारखी झालेली आहे. त्या माशानी त्या बगळ्याला जसं साधू समजावं, बगळ्यानी जशी मासुळ्याची वाट बघावी, तसा काय नाही मी डुप्लिकेट महाराज वाट पाहत आहे.
मध्याली दृष्टी तरी गट कावोनी सगळा गिळिया हे विलास जगपट वेळी
गिळे
खपी आगमन से दीपातसे.
आणि एखादा बगळा पाण्यामध्ये उभं राहून डोळे झाकून ध्यान करत असताना एका मासोळीने जर महाराज बघितले, एका मासोळीला कळाल्यावर गावातल्या सगळ्या मासोळीला सांगायची गरज आहे का? ताबडतोब गावामध्ये वार्ता पसरली, असा महाराज अजून आपल्या गावामध्ये आलेला नाही. दर्शन घेतलं, दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती. अशी महाराज दर्शनाला बारी लागली. मग ते महाराज काय करायचे? मत्स्य आली या दृष्टी तळी, गटकावणी सगळा गिळी, करकन सुद्धा वाजू देणे गेलं महाराज. असं त्या पद्धतीने काय मी वाट पाहत आहे.
दक्षिण दिशेच्या भागी जैशी उसावती आगी की नक्षत्राचा पुंज स्वर्गी दिसे वेगी धावत.
धावत. आणि ज्या टायमाला काळनेमी नकली महाराज बनून हनुमंतरायाची वाट पाहत असताना तव दक्षिण दिशेच्या भागी, या दक्षिण दिशेकडून उत्तरेकडे कितीतरी टनाचा लोखंडाचा गोळा तपावा, लाल बंबाळ असा तो लोखंड तापल्याच्या नंतर दिसतंय. त्या पद्धतीने मारुतरायाचं उड्डाण येत आहे.
निघाला सूर्य उदयाला तैसा तशा बाजूला लागली शेष बनावणी मिसला पणी मणी निघाला चढावया.
दोन दृष्टांत दिले नाथ बाबा.